Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
कागल तालुक्यातील वंदूर हे तसं छोटंसं खेडेगाव आहे. या गावाच्या सरपंच धनश्रीदेवी घाटगे यांनी स्वतः हातात झाडू घेतला आणि विद्यार्थ्यांच्या हातातील झाडू पुढे सरकू लागले. बघता बघता गावातील सर्व रस्ते चकाचक झाले. वंदूर ग्रामपंचायत व कागल येथील DR Mane महाविद्यालय राष्ट्रीय सेवा योजनेच्या संयुक्त विद्यमाने शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर शिबिर हे 2 जानेवारीपासून सुरू झालं असून 8 जानेवारीपर्यंत चालू राहणार आहे. युवा माझ्या भारतासाठी, सर्वांगीण ग्राम विकासासाठी या ब्रीद वाक्य अंतर्गत NSSच्या विशेष शिबिराअंतर्गत गावातील स्वच्छ रस्ते करण्यासाठी विद्यार्थ्यांच्या अगोदर सरपंच घाटगे यांनी स्वतः हातात झाडू घेतला आणि विद्यार्थ्यांच्या माध्यमातून सर्व रस्ते चकाचक झाले. रस्त्याच्या स्वच्छतेमुळे गावकऱ्यांच्यात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. DR Mane महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्या समवेत संजय गांधी निराधार समितीचे माजी अध्यक्ष धनराज घाटगे, नामदेव चौगुले, NSS विभागाचे प्रकल्प अधिकारी प्राध्यापक डॉक्टर लखन भोगम, सर्जेराव नरलवडे, सहप्रकल्प अधिकारी मयूर गौंड, प्रदीप काळगुडे आदीसह ग्रामस्थ व विद्यार्थी यावेळी सहभागी झाले होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी काल भूमी अभिलेख कार्यालयातील बोकाळलेला भ्रष्टाचार उजेडात आणण्याचा प्रयत्न केला. अधिकारी भ्रष्टाचाराने बरबटलेले आहेत, पैशाशिवाय कामच करत नाही, शेतकरी मजूर यांना कामासाठी हेलपाटे मारावे लागतात, हे सर्व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना समजल्यानंतर जिल्हा शिवसेना प्रमुख सुनील शिंत्रे, संभाजी पाटील, तालुका प्रमुख अजितदादा खोत वगैरे शिवसैनिकांनी अधिकाऱ्यांना सळो की पळो करून सोडलं. या भ्रष्टाचाराला पायबंद घालण्याची मागणी केली. वडरगे येथील लोकांचे सनद नकाशे व प्रॉपर्टी कार्ड यावर आवाज उठवल्यानंतर सकाळी सहाय्यक कक्ष अधिकारी जाधव यांचं सह कर्मचारी वडरगे गावी येऊन सनद व प्रॉपर्टी कार्ड शासकीय फी भरून वाटप केलं. 2 वर्षापूर्वी हे काम करण्यासाठी अधिकारी गावी येऊन गेले, पण कागदपत्रांचा पत्ताच नव्हता. विद्यमान सदस्य अजित खोत यांनी हा आवाज उठवल्यानंतर त्यांना यश आलं. यावेळी सरपंच सविता मोरे पाटील व सदस्य ग्रामसेवक तुषार काळे व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. भादवणगावचे ज्येष्ठ नेते TB Mulik यांचा अमृत महोत्सव सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी TB Mulik यांच्या जीवन कार्याचा आढावा घेऊन भावी आयुष्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी मुळीक यांनी लिहिलेल्या माझा जीवन प्रवास या आत्मचरित्राचं व गौरवाचं प्रकाशन मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलं. या सोहळ्यासाठी सिद्धेश्वर श्री क्षेत्र कारीमठचे पूज्य गुरु सिद्धेश्वर महास्वामीजी, आणि विरक्त मठ घोडगेरीचे पूज्य काशीनाथ महास्वामीजी यांचं दिव्य सानिध्य लाभलं. खासदार धनंजय महाडिक, माजी आमदार राजेश पाटील, भाजपचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष नाथाजी पाटील, आजरा साखर कारखाना चेअरमन मुकुंददादा देसाई, KDCC bank संचालक संतोष पाटील, नवाज मुश्रीफ, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष रामाप्पा करिगार, गोकुळच्या संचालिका अंजनाताई रेडेकर, वसंतराव धुरी, आजरा नगराध्यक्ष अशोक चराटे, शिवसेना जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे आदी मान्यवर उपस्थित होते. कोल्हापूर जिल्ह्यातील विविध भागातून लोकप्रतिनिधी, शासकीय अधिकारी व मुळीक यांच्यावरती प्रेम करणारे लोकांनी यावेळी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी खासदार महाडिक यांनी टी.बी. मुळीक यांच्या आजपर्यंतच्या कार्यासाठी शाल, श्रीफळ व गौरवपत्र देऊन त्यांचा गौरव केला. या संपूर्ण कार्यासाठी टी.बी. मुळीक यांचे गौरव समितीचे अध्यक्ष महादेव मुळीक, उपाध्यक्ष राजन दड्डीकर, बाबुराव मांडेकर, कार्याध्यक्ष हरीश देवरकर, सचिव राजाराम घेवडे, ज्ञानदेव पाटील, पांडुरंग गाडे, अमोल हळवणकर, पांडुरंग उंडगे, अनिकेत मुळीक यांचंही यावेळी योगदान लाभलं. DBC live न्यूजकरिता पत्रकार रावसाहेब यादव, गडहिंग्लज.